लातूर ते औराद शहाजानी हायवेची पाहणी करण्यासाठी नियुक्त केलेल्या पथकाची लोदग्यापर्यंतच पाहणी. निलंगा तालुक्यातील शेतकरी नागरिकांनी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्याकडे मांडल्या व्यथा. तात्काळ उपाययोजना नाही झाल्यास शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. लातूर जहिराबाद हायवेवरच्या अपूर्ण कामाच्या विरोधात औसा तालुक्यातील लोदगा गावचे सरपंच पांडुरंग गोमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केल्यामुळे औराद ते लातूर कामाची पडताळणी करण्यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी समिती तयार करून सदरील रस्त्याचा अहवाल देण्याचे आदेश काढल्याने समितीने गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी लोदगा तालुका औसा इथंपर्यंतच पाहणी केली. समिती पाहणी करण्यासाठी येणार आहे म्हणून वाट पाहणाऱ्या निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांची निराशा झाली. निटूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र धुमाळ यांनी निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्याशी चर्चा करून निलंगा तालुक्यातील पानचिंचोली ते औराद शहाजानी पर्यंतच्या रस्त्यांच्या शेतकऱ्यांच्या वाहनधारकांच्या समोरील अडचणी मांडल्या. लातूर जहिराबाद हायवेवरचे काम गुत्तेदारानं अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं असून अनेक कामं अपूर्ण ठेवली आहेत. रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून रस्त्याच्या मधोमध भेगा पडल्यात. दुभाजकात व रस्त्याच्या कडेची काटेरी झुडपे रस्त्यावर आलेली आहेत. शेतकऱ्यांना महामार्गावर येण्यासाठी रस्ता नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी नाली नसल्यानं पाणी शेतात थांबत आहे व रस्ता जम्पिंग झाल्यानं अनेक अपघात होत आहेत. यासह अनेक समस्यांची सोडवणूक प्रशासनानं लवकरात लवकर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी तात्काळ उपाययोजना नाही झाल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, तुळशीदास साळुंखे, बाबासाहेब पाटील, ज्ञानेश्वर पिंड, दत्तात्रय पिंड, राजन साळुंखे, बबन सामे, मोहम्मद शेख, बालाजी पिंड, प्रदीप पिंड, अविनाश कुलकर्णी, अण्णाराव पिंड, नारायण सामे, संभाजी राजे आदींसह निटूर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.